असं म्हणतात की स्त्रीचं वय आणि पुरुषाची कमाई विचारू नये. त्याचं कारण हेच आहे की स्त्री कधी स्वतःसाठी जगत नाही आणि पुरुष कधी स्वतःसाठी कमवत नाही. सुई दोरा हरवला नाही, पण हल्ली तो कोणी मागतही नाही, कारण आजकाल फाटलेली नाती आणि तुटलेलं मन शिवायची कोणालाही गरज वाटत नाही. लोक म्हणतात वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतला तर नातं टिकतं, पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हाच ठरावा. थोडक्यात माघार घेणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदतच करत असतात आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं तुटतंच शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा, हा प्रश्न नक्की उरतो. जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, कारण तुम्ही समोरच्याला खुश ठेवू इच्छिता आणि समोरचा तुमचा वापर करून घेत असतो. दुसरी गोष्ट, नाही म्हणायला शिका. बऱ्याचदा असं होतं की समोरच्याला वाईट वाटेल म्हणून प्रत्येक गोष्टीला हो बोलून तुम्ही नको त्या जबाबदाऱ्या अंगावर घेत राहता आणि स्वतःची घुसमट करून घेता. त्यामुळं प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं टाळलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका आणि स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्यांचीही करा. प्रत्येकाला आपलं दुःख सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडं मलम नसतो, पण मीठ मात्र प्रत्येकाकडं असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला. ठरलेल्या साच्यापेक्षा वेगळी गोष्ट वेगळ्या पद्धतीने सांगायला गेलं की दारं बंद होतात. पैसा माणसाला वर नेऊ शकतो, पण माणूस कधीही पैसा वर घेऊन जाऊ शकत नाही. पण खाली असताना पैशाला दुसरा पर्यायच उरत नाही. निर्णय चुकला म्हणून माणूस वाईट होत नसतो. कदाचित परिस्थितीने माणसाला चुकीचा निर्णय घेण्यासाठी भाग पाडला असेल, म्हणून कुणालाही चुकीचे समजण्याआधी त्याची परिस्थिती समजून घ्या.